तर ह्या एवढं पाणी आहे मित्रांनो, पाहू शकताय. तिकडची वाहनं त्या त्या बाजूची वाहनं तिकडे थांबलेली आहेत.
दारू त्याला घेऊन.
आणि त्यांना आटोटीचा प्रयत्न चालले आहेत वाचवण्यासाठी. ट्रॅक्टर घेऊन येत होते, ट्रॅक्टरच पलटी झाला मित्रांनो. आणि इकडं खांबाला दोघ जण आहेत मित्रांनो, पाहू शकता. ते खांबाची दिसली का अडकली, ती खांबाला धरून उभे राहिलेली आहेत. आणि इकडे तीन मुली ट्रॅक्टरवर अडकल्या आहेत.